तुम्ही खरबूजपासून ही अशी एवढी छान आईस्क्रीम कधी करून पाहिली आहे का? किती युनिक आहे तुम्ही बघू शकता आणि एक नंबर झाली होती आणि जेवढी छान झाली होती तेवढी जास्त करायलाही खूप मजा आली, कारण असं काहीतरी वेगळं केलं ना की घरातले सगळेच पार्टिसिपेट करतात आणि त्यांनाही खूप भारी वाटतं की काहीतरी वेगळं बनवतोय आज आपण. चला तर मग इथे आपण ही खरबुजापासूनच बनवलेली ही छान आईस्क्रीम बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. त्यासाठी बघा इथे छान पिकलेला असा एक खरबूज घेतलाय, त्यानंतर याला कट करून घ्यायचा आहे. आता मी इथे ही खरबुजाची आईस्क्रीम तयार करायला घेत होते, तितक्यात सगळ्यांनी मला इथे मदत करायला सुरुवात केली आणि सगळे याच्यामध्ये हे आईस्क्रीम बनवायला तयार झाले. इथे बघा माझ्या मिस्टरांनी मला हे छान कट करून दिलं. अशा पद्धतीने कट करून मला यातलं सगळा जो गर आहे तो काढून घ्यायचा होता, तर ते म्हटले हे मी तुला बनवून देतो, यातला गर काढून देतो. अशा पद्धतीने त्यांनी छान एकदम शांतपणे मस्त त्यातला सगळा गर काढून बिया काढून मला पूर्णपणे ते टरबूज रिकामं करून दिलं. आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. आणि काय होतं ना, असं तुम्ही जर सगळे मिळून काहीतरी बनवत असाल ना तर एक छान कनेक्शन तयार होतं आणि खूप मजाही येते करायला आणि सगळे एकदम एक्सायटेड असतात. त्यामुळे कधीतरी असं सगळ्यांनी मिळून एकत्रित काहीतरी बनवण्याची मजा पण वेगळी असते. चला तर मग तो गर काढून देत आहेत तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी बघा मी इथे दूध गरम करायला ठेवलं. साधारणपणे अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध मी इथे वापरले. मी आधीच याला थोडं कोमट करून घेतलं होतं जेणेकरून आपला वेळ वाचेल. अशा पद्धतीने इथे आपल्या सगळ्या बिया पण काढून झालेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवते आता बघा अशा पद्धतीने आपला टरबूज आतून रिकामा झालाय, बिया काढून झालेत, आतला गर अजून काढून झालेला नाही. आता चमच्याच्या साहाय्याने काय करायचं, हा गर जेवढा निघेल तेवढा गर आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे हे टरबूज आपल्याला रिकामं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा किती छान आणि एकदम मस्त असं याचं हा गर काढून बाजूला रिकामा होतोय. त्याचबरोबर आपलं दूधही तापतंय. इथे आपला गर रेडी झालेला आहे, म्हणजे काढून तयार झालेला आहे आणि एकदम छान गरही निघालेला आहे. त्याचबरोबर दूधही गरम झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते पूर्ण गर काढून झाल्यानंतर हे टरबूज आतून एकदम छान मोकळं झालंय. किती छान आणि क्यूट दिसतंय तुम्ही बघू शकता. एकदम छान आतला एकदम गर परफेक्ट रिकामं करून आपल्याला हे बाउलसारखं खरबूज तयार करून दिलेलं आहे. अशा पद्धतीने गरही बाजूला काढलेला आहे, दूधही आपलं गरम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे आणि त्याचबरोबर आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. त्यासाठी बघा इथे मी कस्टर्ड पावडर घेतली आहे. आता ही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात अगदी कमी किमतीत 30 ते 40 रुपयाला हे सॅचेट मिळतं. तुम्ही नक्की चेक करा. अशा पद्धतीने बघा, आता मी थंड दूध घेतलं आहे. साधारण अर्धी वाटी थंड दुधामध्ये मी ही 2 चमचे कस्टर्ड पावडर घालून घेतलेली आहे. गरम दुधामध्ये घालायची नाही, नाहीतर गुठळ्या तयार होतात. थंड दुधामध्ये आपल्याला छान एकसंध करून घ्यायचं आहे ते दूध आणि गरम झालेल्या दुधामध्ये आपल्याला ही जी आहे कस्टर्ड पावडरचं दूध आपण तयार केलं आहे ते घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच या दुधाला छान घट्टपणा येतो. आपल्याला छान घट्ट करून घ्यायचं आहे हे दूध. आता त्याचबरोबर 2 मिनटं ही कस्टर्ड पावडर या दुधामध्ये शिजतीये तोपर्यंत मी याची प्युरी करून घेते. आपल्या जे खरबुजाचे जो गर निघाला आहे त्यातला अगदी अर्धी वाटी गर मी इथे वापरणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला त्याची प्युरी करायची आहे. तुम्ही बघू शकता त्याचबरोबर आपलं दुधालाही छान घट्टपणा आलेला आहे. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीवर आपलं इथे दूध घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची. आता तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्ही दूध किती वापरताय त्याच्यावर तुम्ही साखरेचा अंदाज ठरवा. मी साधारण इथे अर्धा लिटरला पाव वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि छान आता 1 ते 2 मिनिट आपल्याला या दुधामध्ये ही साखर मेल्ट करून घ्यायची. आता एक 2 ते 3 मिनिटानंतर मी हे दूध जे आपण गरम करून घेतलेलं होतं, जे कस्टर्डचं दूध आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते, जेणेकरून ते थंड व्हायला मदत होईल. आणि थंड झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं याला मी छान रूम टेम्परेचरवर थंड करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये जे आपले ड्रायफ्रूट्स असतात ते घालायचे आहेत. मी अगदी 2 चमचे पिस्ता घातला आहे, 2 चमचे बारीक करून घेतलेले बदाम घातलेत आणि 2 चमचे काजू घातलेले आहेत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि कन्सिस्टन्सी आली आहे, किती परफेक्ट रंग आला आहे. आता त्यामध्ये जी आपण खरबुजाची प्युरी केली होती ती प्युरीही घालून घेतली आहे मी. साधारण अर्धी वाटी इथे प्युरी तयार झाली. अशा पद्धतीने ही प्युरीसुद्धा आपण या दुधामध्ये मिक्स करून घेऊ. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे मिश्रण पूर्णपणे थंड असायला हवं जेव्हा आपण ही प्युरी यामध्ये ॲड करत असतो. आता बघा छान आपण एकजीव करून घेतलं आहे आणि मिश्रण आपण छान मस्त मिक्स झालेला आहे. रंगही थोडासा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि एकदम कन्सिस्टन्सी ही परफेक्ट झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर साधारणपणे इथे मी थोड्याशा पाववाटी मी याच्यामध्ये जे आपलं खरबूज आहे ते कट करून घेतलेलं आहे आणि त्याचे जे छोटे छोटे क्यूब्स आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता हे क्यूब्स या दुधामध्ये आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया आणि अशा पद्धतीने इथे आपला जो आईस्क्रीमचा बेस आहे तो तयार आहे. आता यानंतर आपल्याला हा जो बेस आहे तो या बाउलसारख्या आपल्या खरबुजाच्या वाटीमध्ये बाउलमध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. आणि त्यानंतर आपल्याला हे आईस्क्रीम आहे ते फ्रीजमध्ये ठेवून साधारणपणे ओव्हरनाईट याला फ्रीज करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याची एकदम छान डिलिशियस अशी कुल्फी करून घ्यायची. आता बघा छान मी इथं मिश्रण भरून घेतलेलं आहे. पूर्ण या खरबुजाच्या बाउलमध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचं जे वरचं कट करून घेतानाचं जे आपण वरचा जो देठाचा भाग होता तो बाजूला ठेवला होता तो याच्यावर ठेवून द्यायचा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे साधारणपणे 8 ते 9 तास किंवा ओव्हरनाईट तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने बघा इथे आपलं आईस्क्रीम एकदम छान तयार झालं आहे. आता हे आपण असंच ताटासहित मी फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे आणि बाकीचं जे उरलेलं मिश्रण आहे ते तुम्ही कुल्फी मोल्डमध्ये ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने तुमच्याकडे कुल्हड असतील किंवा ग्लास असेल पाणी पिण्याचा तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. साधारण अर्धा लिटर दुधामध्ये माझं ते एक खरबुजाचा पूर्ण बाउल भरून इथं कुल्हडची एक कुल्फी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते मी किती परफेक्ट आणि किती छान हे आईस्क्रीम तयार झालं आहे. माझ्यापेक्षा जास्त यांनाच त्याची एक्साइटमेंट एवढी होती की कसं तयार झालं आहे, कसं छान झालं आहे आणि त्यांनीच ते कट करायला घेतलं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे हे आईस्क्रीम. आणि इथे आपलं हे खरबुजाचं एकदम छान असं कुल्फी आईस्क्रीम, कस्टर्ड आईस्क्रीम खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट सेट झालं आहे ते आणि एकदम छान अशी याची कुल्फी तयार झाली आहे. अगदी अशा वेगळ्या पद्धतीने आपण काही केलं ना तर ते एवढं छान वाटतं आणि त्याची एक्साइटमेंट काहीतरी वेगळीच असते. तुम्ही बघू शकता आता तुम्हाला दाखवते इथं दुसराही कट करून घेतला एक पार्ट आणि किती परफेक्ट हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. आता मध्ये कट करून घ्या असं म्हटलं मी त्यांना आणि अशा पद्धतीने इथे आपली खरबुजाची वेगळीच कुल्फी खाण्यासाठी तयार आहे. किती अप्रतिम दिसते. तुम्ही नक्की खरबुजाचा सीझन संपण्या अगोदर ही कुल्फी ट्राय करून बघा, एक नंबर लागते. आणि या युनिक पद्धतीने आपण करतोय ना त्यामुळे मजाच येते, वेगळीच मजा येते खायला. आणि अशा पद्धतीने इथे आपली खतरनाक भारी अशी खरबुजाची कुल्फी खाण्यासाठी तयार झाली आहे. अप्रतिम झाली होती. तुम्ही नक्की या खरबूजच्या सीझनला ही खरबूज कुल्फी ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर आपल्या रेसिपी चॅनलला, Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि अशा युनिक रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन एक छान कमेंट करा आणि आपल्या या खरबुजाच्या कुल्फीला लाईक करा, कुल्फी शेअर करा, रेसिपी शेअर करा आणि या खरबूजच्या सीझनला नक्की एकदा ही एकदम अप्रतिम अशी कुल्फी ट्राय करून बघा. Thank you.